नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार Kurduwadi च्या सुनबाई जयश्रीताई भिसे यांनी तसेच Kurduwadi नगरपालिका वार्ड क्रमांक 1.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत तुळजाभवानी आई अंबाभवानी तिला वंदन करून, महाराष्ट्राचे अखंड दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून, आपल्या सगळ्यांचे दैवत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आज नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे. मी गेल्या पंचवार्षिकला सुद्धा 9 वर्षाखाली सुद्धा नगराध्यक्ष पदाला उभी होती. माझा निसटता पराभव झाला, पण मी डोळ्यातनं पाणी काढलं नव्हतं. आज ह्या मायमाऊली जनतेला बघून माझ्या डोळ्यात खरंच धार यायला लागली. सगळे रडले होते, पण मी रडले नव्हती. आज तुम्हाला बघून माझ्या खरं डोळ्यात पाणी यायला लागलं, एवढं प्रेम बघून तुमचं. एवढ्या खंबीर फक्त हे तुमचंच प्रेम आहे मला इथपर्यंत आणायचं. तुमच्या प्रेमानेच मी इथपर्यंत आहे. मला जास्त बोलायला नाही, म्हणजे खरंच गाहिवरुन आलंय. मला आता आपल्याला विकासावर जास्त प्रयत्न करणार आहे. आणि सगळे आपले जे डॉक्टर साहेब असतील, मेहता साहेब, दोका साहेब आहेत, सर आहेत, डॉक्टर साहेब आपले नगराध्यक्ष माजी, ह्या सगळ्यांना मेंबर आहेत, ह्या सगळ्यांना घेऊन आपल्याला, तुमच्या सगळ्यांना घेऊन आपल्याला विकास करायचा आहे. जे लोक आपल्याला म्हणजे काही भुलथापा उठवतात त्याच्याकडे लक्ष न देता तुम्ही सर्वांनी या माझ्यासहित 2121 जणांना मशाल या चिन्हावर बटन दाबून सगळ्यांना विजयी करा. आणि 3 तारखेचा गुलाल आपलाच आहे. हे एवढंच माझं मायमाऊलीकडं, जनतेकडं माझं साकडं आहे. मी तुमची बहीण म्हणा, मुलगी म्हणा, काय नातं लावायचं ते लावा, सून म्हणा, पण मी तुमच्या घरातली आहे. आणि हे सगळे उमेदवार सुद्धा तुमच्या घरातले आहेत, सगळे काम करणार आहेत, म्हणून तुम्ही त्यांना सगळ्यांना भरघोस मताने निवडून द्या, एवढंच बोलते आणि थांबते. जय महाराष्ट्र.